नमस्कार मंडळी, चला तर आज आपण नाश्त्याचे तीन प्रकार आणि झटपट पाहणार आहोत. तुम्ही सुद्धा हे प्रकार बनवत असाल पण माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. तर हे मी तिन्ही प्रकार कशा प्रकारे बनवलेत त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तर पहा, इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये थोडीशी मोहरी घालायची, जिरे घालायचे, त्यानंतर फ्रेश असा कढीपत्ता घालून घ्यायचा. त्याचबरोबर अशा पद्धतीने मोडून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे. छोटासा कांदा बारीक चिरलेला यामध्ये घालायचा आणि परतवून घ्यायचा आहे. आता इथे सुरुवातीला आपण मटकी फ्राय नाश्ता बनवतोय, तर त्यासाठी ना कांदा खूप परतवायचा नाही, थोडासा परतला की त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. आता हळद तेलामध्ये छानशी मिक्स करून घ्या. आता मी बऱ्याच वेळेला सांगत असते, तेलामध्ये फोडणीमध्ये जो आपण हळद टाकतो ना त्याचा कलर खूप छान येतो, त्यामुळे शक्य असेल तर तेलामध्येच हळद घालायची. आता वरतून फ्रेश अशी धुवून मोड आलेली मटकी घालून घेऊया. मटकीचा नाश्ता तर एकच नंबर आहे, त्यासोबत आपण शिरा आणि पोह्याचा सुद्धा नाश्ता पाहतोय. तर पहा, इथे आपल्याला ही मटकी जी आहे ना त्या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही यामधला एक एक नाश्ता एक एक दिवशी बनवला ना तरीसुद्धा चालेल. तर आता आपण इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर मिठामध्ये सुद्धा एक अर्धा मिनिटासाठीच ही मटकी परतवायची आहे. मटकी खूप परतवायची नाही, थोडासा कच्चापणा आणि थोडीशी परतलेली अशी मटकी परतवायची आहे, मगच ती खायला टेस्टी लागते आणि नाश्ता करायलाही मजा येते. तर पहा, इथे अगदी थोड्या वेळासाठी आपण ही मटकी जी आहे ना ते अशा प्रकारे परतवून घेतोय. तर इथे घालूया कोथिंबीर थोडीशी हिरवी आणि मस्त असं परतून झालेली आहे आणि आपली मटकीसुद्धा तयार झालेली आहे, पाहू शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला परतवायचे आहे, तिचे मोड खूप करपल्या जातील इथपर्यंत न भाजवता. आता मटकी परतवून झाली की लगेचच दुसरा पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं, त्यामध्ये जिरा मोहरी घालायची आहे. त्यानंतर कट करून घेतलेली हिरवी मिरची, हे सगळं फ्राय झालं की याचमध्ये आपल्याला घालायचे आहेत शेंगदाणे. तर तेलामध्ये शेंगदाणे घातले ना की ते व्यवस्थित फ्राय होतात. तुम्ही कांदा घातल्यानंतर जर ते घातले ना तर व्यवस्थित फ्राय होत नाहीत. तर इथे सुद्धा आपण फ्रेश असा कढीपत्तासुद्धा घालून घेतलेला आहे. आता पहा, शेंगदाणे तेलामध्ये घातले ना म्हणजे यामध्ये मॉइश्चर नाही आहे आणि त्यामुळे शेंगदाणे आपले पटकन परतले जातील. पण याच ऐवजी जर तुम्ही कांदा घातल्यानंतर शेंगदाणे यामध्ये घातले ना तर ते छानसे परतले जात नाहीत. आणि आपल्याला दुसरं म्हणजे तेलामध्ये अगोदर शेंगदाणेसुद्धा तुम्ही चांगले फ्राय करून घेऊ शकता आणि त्यानंतर हे बाकीचं फोडणीची तयारी करू शकता. पण इतका कुटाणा करण्यापेक्षा अशाच पद्धतीने जर शेंगदाणे थोड्या वेळासाठी भाजून घेतले ना तर तुम्ही पाहू शकता छान असे शेंगदाणे उरलेले आहेत, म्हणजे आतपर्यंत भाजले गेलेत. आता इथे ना पोहे एकदम मोकळे सुटसुटीत होण्यासाठी ना कांदासुद्धा बॅलन्स करतो बरं का, आणि दिवसभर सॉफ्ट पोहे राहण्यासाठी सुद्धा कांदा तितकीच मदत करतो. त्यामुळे तुम्ही पोहे बनवत असताना कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे.
कांदा जर कमी प्रमाणात असेल ना तर मग मात्र तुमचे पोहे थोडेसे वातड होतात. त्यामुळे कांद्यामध्ये मॉइश्चर असल्यामुळे कांदा दिवसभर पोहे सॉफ्ट ठेवण्यास मदत करतो. तर इथे आपण भरपूर सारा कांदा कट करून इथे परतवून घेतलेला आहे. तर इथे पोह्यांमध्ये सुद्धा मला तरी जास्त प्रमाणात कांदा परतलेला आवडत नाही, त्यामुळे अशा प्रकारे कांदा परतून घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये परतला की थोडासा फुलल्यासारखा होतो. मग आपल्याला यामध्ये घालायची आहे हळद. तर आता आपला कांदा आहे ना व्यवस्थित असा परतला गेलेला आहे, पाहू शकता. तर शेंगदाणे परतलेत, कांदासुद्धा परतला आहे. आता यामध्ये हळद घालून घेतलेली आहे एक म्हणजे आपण पाव चमचा इतकी. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचा आहेत भिजवून घेतलेले पोहे. तर सर्वात पहिले तर फोडणीत हळद पूर्ण मिक्स करून घेतली. आता हे पोहे ना 1 मिनिटभरासाठी पाण्यामध्ये धुवून घेतले. त्यानंतर पाण्याचा हपका मारून 2-3 वेळेला मोकळे करून घेतले. त्यामुळे इथे तुम्हाला एकाला एक चिकटलेला एकही असे पोहे दिसणार नाहीत जे की एकाला एक चिकटलेले आहेत. एकदम मोकळे सुटसुटीत आहेत. जसे तुम्ही पॅकेटवरती पाहताना तसेच मोकळे सुटसुटीत पोहे होण्यासाठी ही ट्रिक नक्की वापरून पहा. पोहे भिजवल्यानंतर अर्धा ते 1 मिनिटामध्ये ते हाताने पूर्ण मोकळे करून घ्यायचे. त्यानंतर थोडासा पाण्याचा हपका देऊन त्याला मोकळं करत राहायचं आहे. जोपर्यंत तुम्ही पोह्याला फोडणी देत नाही तोपर्यंत त्यांना तसं करत राहायचं, म्हणजे ते कोरडे पडत नाहीत आणि पोहे आपले कडक बनत नाहीत. तसेच लगदा होण्यासाठी पाणी अजिबात त्यामध्ये ठेवायचं नाही, त्यामुळे पोहे भिजवत असताना चाळणीमध्येच भिजवायचे आहे. आता इथे आपण चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि 2 ते 2.5 मिनिटासाठीच पोहे परतवायचे आहे. खूप वेळासाठी जर तुम्ही पोहे परतवले ना तर ते सुद्धा म्हणजे जास्त वेळासाठी सॉफ्ट राहत नाहीत. त्यामुळे पोह्याचा प्रकार बनवत असताना काही जण खूप वेळासाठी पोहे परतवतात, पण ती पद्धत मात्र चुकीची आहे. तशा पद्धतीने अजिबात पोहे जास्त वेळासाठी परतवायचे नाही. अगदी 2 ते 2.5 मिनटं जर तुम्ही पोहे परतवले ना तर ते मोकळे सुटसुटीत आणि दिवसभर सॉफ्ट राहतात. तर इथे पहा आपले पोहे जे आहेत ना ते परतवून झालेले आहेत. पोहे परतत असताना हलक्या हाताने त्याला हलवून घ्यायचं आहे, फक्त खालीवर करून घ्यायचे. तर इथे आपले पोहे तयार झालेले आहेत. आता बारीक कट केलेली कोथिंबीर यावरती घालून घेऊया. तुमच्याकडे शेव असेल ना ती घातली ना तरी आणखीन छान लागतात. तर पहा इथे मस्त असे आपले पोहेसुद्धा तयार झालेले आहेत आणि तुम्हाला सगळं मी कुठे व्हिडिओ स्किप न करता दाखवलेलं आहे. तर एवढ्याच वेळासाठी तुम्हाला पोहे भाजून घ्यायचे आहे. जास्त वेळ पोहे भाजल्यात ते ना त्याचे तुकडे पडतात, तसेच पोहेच आहे ना म्हणजे कडक होतात. ह्या सगळ्या टिप्स जर फॉलो केल्या तर तुमचेसुद्धा असेच पॅकेटवरती दिसतात असे मऊसूत पोहे तयार होतील. तर आपले छान असे पोहे इथे तयार झालेले आहेत, पाहू शकता. आता बनवूया शिरा. शिरा बनवण्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घालूया 2 ते 3 चमचे साजूक तूप. तर इथे तुमच्याकडे तूप नसेल तर डालड्याचा वापर करू शकता. आता यामध्ये घालायचा आहे 1 वाटी रवा.
तर आता कधीही तुम्ही काही प्रमाण बनवत असताना आहे ना, गोडाचा पदार्थ बनवत असताना तर मोजून घेतलं ना तर त्याला साखर घालायलाही बरं पडतं. आता इथे पहा, आपला तुपामध्ये पूर्ण रवा जो आहे ना तो म्हणजे भिजले गेलेला आहे. तूप पूर्णतः आपल्या रव्याला अब्झॉर्ब झालेलं आहे. आता या रवा आपल्याला इथपर्यंत भाजायचा आहे जोपर्यंत रवा आपलं अंगचं तूप सोडत नाही. तर आता तूप सोडेपर्यंत रवा छानसा भाजून घेऊया. आणि इथे शिरा करत असताना बदामी कलरवरती रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही प्रसादाला शिरा करताय तेव्हा जसा भाजताना तशा प्रकारे. तर इथे असा छान बदामी कलर येईपर्यंत आपण रवा भाजून घेतलेला आहे. पाहू शकता आपला रवा छान असा भाजला गेलेला आहे. आता इथे या रव्यामध्ये उकळतं पाणी घालून घ्यायचं आहे. या जागी तुमच्याकडे दूध असेल ना तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर आता पहा, उकळतं पाणी घातल्यामुळे आपला रवा पटकन फुलला जातो आणि एकदम सॉफ्ट जिभेवर ठेवता विरघळणारा रवा शिरा तयार होतो. तर इथे इतकं पातळ आपण हे पीठ ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूप असं पातळ शिरा ठेवलेला आहे, पातळ झालेला आहे. आता हा अगदी एक अर्धा ते एक मिनिटामध्ये एकदम घट्ट व्हायला सुरुवात होते. तर इथे एवढा घट्ट झाला की लगेचच ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्या वाटीने एक वाटी साखर इथे आपल्याला घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा आता ह्या साखरेमध्ये मिक्स केला, परतून घेतला ना की साखरेचं सुद्धा पाणी होतं आणि त्यानंतर सुद्धा आपला शिरा जो आहे ना तो पातळ होतो. पण पहा, अशा पद्धतीने जर बनवला ना तर खरंच खूप सुंदर आणि पेढ्यासारखा आपला शिरा तयार होतो. तर पहा, नाश्त्याला कुणी म्हणणार नाही की शिरा नको म्हणून, इतका छान आणि सुंदर हा नाश्ता तयार होतो. त्यामुळेच तुम्हाला तिन्ही पदार्थ मी माझ्या पद्धतीने बनवून दाखवलेले आहेत. तुम्हाला तर रेसिपी आवडलीच असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे छान असा 1-1.5 मिनिटासाठी परतवला आणि मस्त असा पेढ्यासारखा आपला शिरा तयार झालेला आहे. तर झाला की नाही मस्त पेढ्यासारखा मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवता विरघळणारा हा शिरा कसा वाटला ना कमेंट करून नक्की सांगा. तर चला, आपले तिन्ही पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला तिन्ही पदार्थ सर्व करून दाखवते. तर पहा, शिरा, मटकी आणि पोहे सगळंच कसं सुरेख झालेलं आहे. आता आम्ही तर हे बनवले, आता आम्ही तर खाणार, तुम्हीसुद्धा बनवा, खा आणि कसं झालं तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.